वरच आहे, या की. नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत सोनकीरमध्ये. इथं नरवडे वस्ती आहे पाटील माळ्यापासून आतमध्ये गेल्यानंतर. तर घरावर कोणता तर साप आहे अशी एक माहिती भेटलेली आहे. कुठं आहे?
पाईपत आहे.
ह्या पाईपात
हो अहो, पायपाखाली गेल्यावर जड लागली.
केवढा आहे?
काय माहित आता केवढा आहे, पण
काय माहित केवढं आहे.
मोठा आहे.
आता तात्यासनी तात्या म्हणते ती मोठा आहे.
पाय बरोबर का?
दामीन असेल मग.
नाही नाही,
काय माहित.
हां,
काय
गोनस आहे म्हणतो हो.
घोणस पाईपच कशी जाईल? पाईप उभीच होती का आडवी होती ती? उभी
आडवी होती, आडवी.
आडवी होती, आडवी.
आडवी होती ती तुम्ही उभी केली आहे.
हम्म.
काढा चल. मित्रांनो, ह्या पाईपमध्ये साप आहे, बघूया कोणता साप आहे. पाईप आडवी ठेवलेली होती. घोणसच आहे, घोणसच आहे. मित्रांनो बघू शकताय, शेतात असू द्या, खाली ठेवा पाईप, खाली ठेवा. हां, हो हो.
मोठी गोनस आहे.
मित्रांनो, शेतात किंवा आपल्या घराच्या अवतीभोवती तुम्ही अशा जर पाईप ठेवत असाल तर काळजी घ्या, कारण बघू शकताय आपल्याला माहीत नसते की त्या पाईपामध्ये कुठला खतरा आहे व आपण डायरेक्टली पाईप उचलायला जातो. अशा ठिकाणीच हे साप आसरा घेत आहेत. बघू शकताय, Russell Viper म्हणजे गोनस, जो विषारी साप आहे तो या पाईपमध्ये येऊन बसलेला आहे.
गेले म्हणा.
ह्याच्यापासून तसा जर ह्याच्या जवळ गेलो आपण तर धोका आहे, त्यामुळं निश्चितपणाने ह्याच्यापासून लांब राहून काळजी घ्यावी.
पायपा पाल्यात होत्या ऊसात वावरात,
वावरात. हां हां
तिकडनं आणून वर टाकल्या,
तिकडनं आणल्या.
हां,
4 दिवस इथं बाहेर होत्या
हा बोल.
खाली पडले होत्या. हां,
खाली, त्या परत पायपा वरती घेतल्या
पुन्हा वर टाकल्या,
बंगल्यावर.
आता खाडी काढा.
बंगल्यावर.
बरं, आता ही पाईप किती दिवस झालं वर आहे?
15 दिवस झाले.
आता गोनस तर डायरेक्ट तिथं वर तुमच्या गच्चीवर जाणार नाही, त्यात शिराय.
नाही, पाईपातनच गेलेले खाली.
ज्यावेळी खाली पाईपा ठेवलेल्या असतील का नाही त्यावेळी गोनस त्यात शिरलेले आहे आणि ते 15 दिवस वर गोनस राहिले, बाहेर कशी निघाली नाही मग वर टेरेसवर?
त्यावेळी घेतल्या
काय माहित बाबा आता.
नाहीच आता डेली दररोज सकाळ संध्याकाळ टेरेसला आहे.
अवघड लागलं असतं म्हटलं बाहेर निघाले असते तर. आणि 15 दिवस झाले आता वर यायचं.
बाहेर निघायला पाहिजे होती ना.
सकाळपासून आहे ना पायपा मी ह्या आत बाहेर करतोय, म्हणजे हलवतोय
हां,
अरे आम्ही
पायपा, तरी
बर.
हे काय म्हटले नको मग आम्ही खाली कोण पण आता मी गेलो बिलो तिकडे उचलणार
सुद्धा नाही. पण ज्यावेळी आता ही पाईप मी खाली ठेवली
हां
पण कशात काय नाही.
त्यावेळी ही पाईप घ्यायच्या टायमाला नाही
हां,
बाजाराला.
वाजलं,
मग
आत हां, खस खस खस.
वाजल्याच्या नंतर मी पाईप लगेच उचलली आणि खाली केली, तर आपटली पाईप, तरी पण कोणच बाहेर येणार.
करायचं व्हिडिओ चालू करायचा. थांब तुला पाठवतो. नाही खाली आहे पाहिजे, खाली व्हिडिओ चालू करायचा.
नाही, ते बॉडीला असं थटवून धरते ना साईडला.
हा शेपूट दिसतंय.
गरम पायपामुळे आलं नाही का बाहेर ती?
नाही नाही, त्याचा काही विषय नाही, बाहेर यायला पाहिजे होती, पण काय नाही आता काय माहीत, 15 दिवसात एकदा तरी बाहेर यायलाच पाहिजे होती.
त्याला बोलवतो त्याला बोलवतो एक
देवाचीच कृपा म्हणायची आपल्या, होय का नाही?
हो हो,
हां का?
एक जणच आहे.
देवाची कृपा म्हणायची 15 दिवस वर.
<laughs> अहो पण 15 दिवस त्याला अन्न नाही पाणी नाही, ही जरा अवघड गोष्ट झाली ना. पण
मग तेच की.
चालतंय.
जात तशीच बाहेर.
मित्रांनो, या पाईपमध्ये कोणच आहे, पाईप आपण जराशी रिकामी जागा असलेल्या मैदानात घेतोय, पाठीमागे जरा अडचण आहे त्याच्यामुळे.
बॅक पुढे
मित्रांनो, या पाईपमध्ये गोणस आहे. शक्यतो आपला ट्राय आहे की तिला हात न लावता व्यवस्थितरित्या रेस्क्यू करायचं.
या आकसते काय हो?
खाली की
ए ग बस, साखर आहे मला काळी टरटरत.
नाही नाही, ये की.
आणि भेटते.
नाही हो, ये की.
नाही बाई.
नाही बसणार.
आणि मी एकटीच कपडे बिपडे सुकत घालाय येते.
काय त्याच्या ते
आता जसं तुम्ही आपटताय ना तसंच मागाशी मी आपटतो.
आपटत होतं तरी ती आली नाही.
आता असं केलं पाहिजे.
तोंड माघारी मोरडलंय बहुतेक. हे धरा बघ, असं
आली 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 आली.
हो, मुरडलंय मुरडलंय पुढं.
हे धरा.
ठीक आहे.
तोंडाला आलं.
तोंड आलंय का बाहेर?
तोंड नाही बाहेर.
त्याचं त्याला फिरायलाच येईना झालंय वाटतं.
तोंड नाही, फिरायला येईना झालं बहुतेक, त्यामुळे ते आडा.
मोठे आहे हो.
तोंड काढते बाहेर.
काय खाल्लंय काय त्याने?
खाल्ल्याला नाही, बॉडीच तशी आहे.
खाल्लेलं नाही, तिची बॉडीच तशी असते. वडा बघा केवढी मोठी आहे. आपण किती म्हणत होतो 5 फुटाला, 5 फूट लांबीची गोणच आहे.
हो, जाऊन बस.
मग
तरीच मग अहो हे म्हणतात आमचे मिस्टर लय जड लागते, जड लागते.
अहो ते पायपच लय जड लागत होता.
काय केलं हो?
सुंब होण्याची जात.
ओके. मित्रांनो बघू शकता, ह्या गोणसला आपण हात न लावता पकडलेले आहे. आपण 3 फूट 3.5 फूट असा अंदाज लावलेला, पण प्रत्यक्षात ही गोणस हा Russell Viper 5 फुटाच्या दरम्यानचा आहे. विशेष म्हणजे तो 15 दिवस झाले या घरावरती राहिलेला आहे. मित्रांनो, सोनकीर येथे नलवडे यांच्या घरामध्ये गच्चीवर ज्या 15 दिवसापासून पाईप टाकलेल्या होत्या त्याच्यामध्ये हा घोणस साप होता. विशेष वाटतं की 15 दिवस झाला हा साप त्यामध्ये आहे. फुल साईजचा हा घोणस साप आहे. लांबी ह्याची 5 फूट सहज आहे. सापाला आपण निसर्गात आणून रिलीज करतोय. बघू शकताय कशा आकाराचा साप आहे हा. वाटत नाही की 15 दिवस त्या पाईपमध्ये असून साप वीक झालाय. फुल साईजचा हा घोणस आहे. हा दगड असं माळ रानातच असणार आढळणारा साप आहे. या ठिकाणी सोडला, इथं पाणी पण उपलब्ध आहे शेजारी. असं नाही की 15 दिवस झालं हा साप आहे तिथं ना आपण त्याला पाणी द्यायला नाही, तर जवळच पाणी इथं उपलब्ध आहे. छोटासा एक पाणवठा आहे, लोकांच्या वस्तीपासून फक्त दूर आहे, कारण या सापापासून लोकांना, शेतकऱ्यांना जरासा धोका राहतोय. जर काळजी घेतली व्यवस्थितपणे तर ह्या सापापासून तसा धोका टळू शकतो. याची काळजी घेऊन आपण या सापाला इथं आणून लांब सोडतोय जरा निसर्गात. बघू शकताय घोणस Russell Viper.